नमस्कार, मी आशा, Asha's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे वेज स्प्रिंग रोल. हे स्प्रिंग रोल आपण घरच्या घरी रेस्टॉरंटसारखे कुरकुरीत आणि टेस्टी बनवूया. हे स्प्रिंग रोल आपल्या सर्वांना व लहान मुलांना खूप आवडतात. स्प्रिंग रोल शीट शीटसाठी लागणारं साहित्य: एक वाटी मैदा घेतलेला आहे, दोन चमचे कॉर्न फ्लोअर घेतलेला आहे, दोन चमचे तेल घालायचं आहे, थोडं मीठ टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं आहे. आता तुम्हाला हे चांगलं मिक्स करून मळून घ्यायचं आहे. हे मी हा मैदा तुम्हाला जास्त पातळ पण मळायचा नाही, जास्त घट्ट पण मळायचा नाही. चला तर आपण थोडं थोडं पाणी करून हा मैदा मळून घेऊया. आपला मैदा मळून तयार झालेला आहे. आता तेल लावून त्याला साईडला ठेवूया. हे आपण पुरी जसं बनवतो ना तेवढंच असं घट्ट मळायचं आहे. तर चला आपण आता तेल बाजूला ठेवूया. चला आपण आता स्टफिंगची तयारी करूया. स्टफिंग म्हणजे आतलं सारण. एक कांदा घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, बीन्स घेतलेले आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, कोबी घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, काळी मिरी पावडर आहे आणि मीठ आहे आणि तेल. चला तर आपण सुरुवात करूया. हा, एक कप कांदा उभा चिरून घेतलेला आहे, एक कप कोबी उभा चिरून घेतलेला आहे, बीन्स बारीक कट करून घेतलेले आहेत, अर्धा कप मिर शिमला मिरची उभी चिरून घेतलेली आहे, गाजर अर्धा कप उभी चिरून घेतलेला आहे आणि अद्रक एक चमचा किसून घेतलेला आहे, हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे एक चमचा आणि लसूण एक चमचा बारीक असे तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ब्लॅक पेपर घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे आणि तेल घेतलं आहे. चला तर आपण मिश्रण बनवायला सुरुवात करूया. तर तवा गरम झालेला आहे. आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल जास्त घालायचं नाहीये. लसूण घालून घ्यायचं आहे. लसूण चांगला परतून द्यायचा आहे.
अद्रक घालायचं आहे. अद्रक चांगलं परतून द्यायचं आहे. मिरची घालायची, मिरची थोडी परतून द्यायची. कांदा चांगला कांदा परतून घ्यायचा. कांदा थोडा परतून घेतल्यानंतर आपल्याला त्यात कोबी टाकायचा आहे, गाजर टाकायचे, शिमला मिर्च टाकायचे, बीन्स टाकायचे. हे भाज्या आता तुम्हाला चांगल्या हलवून घ्यायच्या आणि भाज्या जास्त शिजवायच्या नाही आहेत, असे थोड्याशा क्रंची झाल्या पाहिजे त्या. आता आपल्याला अर्धा चम्मच ब्लॅक पेपर टाकायचा आहे. एक चमचा सोया सॉस घ्यायचा आहे. एक चमचा चिली सॉस घ्यायचा आहे. अर्धा चमचा टोमॅटो सॉस घ्यायचा आहे. दोन ते तीन थेंब तुम्हाला व्हिनेगर घ्यायचं आहे आणि थोडं मीठ टाकायचं आहे. आणि हे मिश्रण तुम्हाला चांगलं हलवून घ्यायचं आहे.
आपलं मिश्रण आता तयार झालेलं आहे. भाज्या जास्त शिजवायच्या नाही आहेत. त्याला आपण हे मिश्रण आपण थंड करून घेऊया. मिश्रण थंड होईपर्यंत आता आपण सीट स्प्रिंग रोलच्या शीटची तयारी करूया. आपल्याला पुरीपेक्षा मोठा गोळा तोडून घ्यायचा आहे आणि तो लाटून घ्यायचा आहे. आता एवढे झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचंय आणि मैदा चांगला भुरभुरायचा आहे. त्याच्यावरती आपल्याला हा दुसरा लाटलेला हे ठेवायचे. याला चांगलं तेल लावून घ्यायचे. याच्यावरती मैदा चांगला भुरभुरायचा आहे. तर आता तिसरी पण हे लाटलेले याच्यावरती ठेवून द्यायचे. याच्या याला तेल लावायचे आणि याच्यावरती पण मैदा चांगला भुरभुरायचा आहे. आणि हा चौथा पण याच्यावरती ठेवून द्यायचा आहे. आता हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आपले हे लाटे लाटून तयार झालेले आहे. तवा गरम करायचा आहे, त्यावरती तुम्हाला तेल टाकून घ्यायचंय. आता आपल्याला तव्यात टाकायचे आहे. आता चांगलं तुम्हाला खालच्या अंगाने थोडे हलके भाजून घ्यायचे. आता आपल्याला पलटायचे. हलके हलके असे बुडबुडे वरती आले की भाजताना आता आपल्याला भाजलेले आहे. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आणि भाजताना तुम्हाला गॅस कमीच करायचा आहे. चला तर आपण याचं एक एक पडदे दोन्ही बाजून चांगले भाजून घेतलेले एक एक पडदे असे काढून घेऊया. हा पहिला पडदा काढून घेतला. परत ह्या अंगाने असे तव्यामध्ये भाजून घेतलेले आहे. खालचा पडदा काढून घेतलेला आहे. परत या अंगाने अशी भाजून घेतलेली आहे. आणि आता या वरचा पडदा काढून घेऊया. असं आपले स्टफिंगसाठी तयार झालेले आहे. चार चपात्या तयार झालेल्या आहेत. चला आपण स्टफिंग भरायला सुरुवात करूया. मैदा थोडा ओला करून घेतलाय, त्याचं पेस्ट करून घेतलेले हे आपल्याला कडेकडेला लावून घ्यायचे. हे बॅटर आता आपल्याला याच्यावरती असं जास्त कडेला पण नाही, असे कड सोडून असं टाकायचं आहे. दोन चमचे बॅटर घालायचं आहे. आता हे असं आपल्याला हे करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बॅटर चांगलं लावून झाल्यानंतर हाताने पसरून घ्यायचे. या साईडने असा फोल्ड करायचा आहे. परत या साईडने असा फोल्ड करायचा आहे. याच्यावरती पण तुम्हाला मैदा लावून घ्यायचा आहे. नंतर असा तुम्हाला रोल करून घ्यायचा.
आता आपण बाकीचे रोल करून घेऊया.
आता आपण तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम झाल्यानंतर गॅस तुम्हाला थोडा कमी करायचा आहे. आता स्प्रिंग रोल तेलामध्ये सोडायचे आहेत. स्प्रिंग रोल आपल्याला एका वेळेस एक ते दोन सोडायचे आहेत. सोडताना थोडं हळू सोडायचे, कारण तेल अंगावर उडू शकतं. आणि स्प्रिंग रोल तोल तेलात सोडल्यानंतर त्याला लगेच हलवायचं नाही आहे, त्याला सेट होण्यासाठी एक दोन मिनिट द्यायचे. स्प्रिंग रोल उलटताना तुम्हाला काळजीपूर्वक उलटावे लागेल. मी काट्याचा चमचा घेतलेला आहे आणि त्याला हळूच पलटी करायचं आहे. बघा, पलटी केलं ना. आता दुसऱ्या बाजूने दुसरा पण स्प्रिंग रोल आपण पलटी करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला स्प्रिंग रोल दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे. स्प्रिंग रोल भाजताना आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे, म्हणजे स्प्रिंग रोल आपले कुरकुरीत होतील. बघा, झाले ना कुरकुरीत. चला आता मी दुसरे पण तळून घेते. आपले स्प्रिंग रोल तयार आहेत. हे स्प्रिंग रोल असे खूप क्रंची होतात. आता आपण त्याला कट करून घेऊया आणि सर्व करूया.
आपले कुरकुरीत आणि टेस्टी स्प्रिंग रोल तयार आहेत. हे तुम्ही मुलांना असं वेगळं काहीतरी बनवू शकता आणि मुलं ते आवडीने खातात. अशा पद्धतीने तुम्ही स्प्रिंग रोल हे स्प्रिंग रोल तुम्ही पहिल्यांदा जरी बनवले तरी अगदी बरोबर होतात. आणि हे स्प्रिंग रोल तुम्हाला आवडले तरी लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, नवीन रेसिपी घेऊ. चला बाय.